Hello everyone, good morning. हा माझ्या डिलेवरीच्या आदला दिवस आहे. मी गणपतीची पूजा करते आहे, आरती करते आहे. गणपती बसले होते तेव्हा माझी डिलिव्हरी झाली तेव्हा. नंतर मला कसं तरी व्हायला लागलं होतं, चक्कर येत होती जरा, म्हणून मी मिस्टरांकडे दिलं आरतीचं ताट. ही मी आरती म्हणते आहे. ही चालले मी आता ड्रेस चेंज करायला, दवाखान्यात निघायचं होतं आणि आले मी ड्रेस चेंज करून. जरा कसं तरी वाटत होतं, कारण की आता महिनाभर घरी नसणार आहे. काय घराचे दरवाजे लावताना जरा कसं तरी वाटत होतं. बाकी काय, महिनाभर आपलं घर सोडून जायचं म्हणजे जरा हेच वाटतं. दवाखान्यात पोचलो, डॉक्टर नव्हते, त्याच्यामुळं डॉक्टरांची वाट बघत बसलो होतो ॲडमिट करण्यासाठी, प्रोसिजर करण्यासाठी. हे मिस्टर आहेत माझे. इथे माझं फोटोशूट चाललं होतं ऑपरेशनला जाण्याच्या आधी. <laughs> मला फोटो काढायला जाम आवडतं. मी ऑपरेशनला चालले आणि हे आमचं बाळ. बाय.